श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती एकोणीस तारखेनंतर, जानेवारी महिन्याच्या एकोणीस तारखेनंतरचा आठवडा जो आहे त्या आठवड्यामध्ये तुमची एनर्जी काय असणार आहे, वृषभ राशीसाठी तुमचा आठवडा कसा असणार आहे हे आपण एनर्जी चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बघा, एखादे गोष्ट जी आहे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, खूप दिवसापासून प्रयत्न करताय, पण ती अचीव होत नाहीये, मिळत नाहीये, तुम्हाला त्याचं उत्तर मिळत नाहीये, सापडत नाहीये, खूप प्रयत्न करताय, वादविवाद सुद्धा त्याच्यावरती करताय, त्या गोष्टीसाठी करताय, एखादं काम तुमचं कंप्लीट होत नाहीये. अजून दुसरं जे कार्ड आहे ते सेवन ऑफ कप्स, म्हणजे जे प्रेम, जिव्हाळा, नाते, संबंध जे आहे ते तुम्ही जपण्याचा प्रयत्न करताय, पण ऑलरेडी ते तुमच्या तुम्हाला रिस्पॉन्स देत नाहीये, तुम्हाला जो हवा तो जस्टिस मिळत नाहीये, तुम्हाला नात्यात एक किंमत, एक वर्चस्व जे आहे ते मिळत नाहीये, ह्याचा तुम्हाला कुठेतरी त्रास या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्या गोष्टी सतवत आहेत. अशा काही गोष्टीची एनर्जी तुम्हाला दिसत आहे. अजून स्वतःचं वैयक्तिक काम कोणतं असेल किंवा दुसरं कोणतं काम असेल किंवा फॅमिली संदर्भात कोणतं काम असेल किंवा पर्सनल काम तुमचं होण्यासारखं असेल तर ते होत नसेल तर तुम्ही अजून थोडासा प्रयत्न केला तर ह्या आठवड्यामध्ये ते कंप्लीट होताना दिसत आहे, जस्टिस मिळताना दिसत आहे. ह्या आठवड्यामध्ये ते काम होईल. अकरा नंबरचं कार्ड आहे, अकरा शुभ आहे तुम्हाला या आठवड्यामध्ये. लाल आणि फेंट गुलाबी कलर तुमच्यासाठी शुभ असणार आहे. तर जस्टिस मिळताना आहे. सरकारी कामं तुमची कोणती असेल, सरकारी नोकरी संदर्भात असेल, कोर्टाची कामं कोणती असतील तर नक्कीच ते कमी होताना दिसत आहे, ते होईल तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच या आठवड्यामध्ये. अजून दुसरं असं सांगायचं असं आहे की अं श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रेम जिव्हाळा नाते संबंध जे आहेत त्यातून तुम्हाला तुम्हाला तरी हवं तेवढं वर्चस्व किंवा हवं तेवढं प्रेम किंवा हवी हवी तेवढी घरातून ऊर्जा चांगली जी भेटायची आहे ती भेटत नाहीये, त्यातून तुम्हाला त्रास होताना दिसतो आहे. आणि पण तुम्हाला त्यातून सुद्धा समाधान आहे, तुम्ही त्यातून सुद्धा समाधानी राहणार राहताना दिसत आहे. तुम्ही ते सुद्धा स्वीकारून आयुष्याला एक नवीन चांगलं वळण देताना वळण देताना दिसत आहे. सगळ्या गोष्टी मॅनेज करून पुढे जाऊन दुसऱ्याशी प्रेमाने राहून प्रेमाने तुमचं सगळं काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित हाताळून तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करताय. हे त्यातलं एक चांगलं रहस्य आहे, चांगल्या गोष्टी आहेत. तर अजून असं बघायला गेलं, लव्ह रिलेशनमधून तुमच्यासाठी काय आहे? लव्ह रिलेशनमधून तुम्हाला काय आहे? Love relation, Shri Swami Samarth. Love relation, तुमचं लव्ह लाईफ जे आहे या आठवड्यामध्ये कसं राहील?
एक सहानुभूति पूर्ण और प्रेमपूर्ण उपस्थिति, प्रेम में पोषण और समर्थन प्रदान करने वाली. कसं आहे, नात्याला एक ऊर्जा देणं गरजेचं आहे. एक ऊर्जा, सकारात्मक भावना, सकारात्मक गरज, सकारात्मक बोलणे, चांगल्या गोष्टी तुम्हाला आपल्या पार्टनरशी कनेक्ट राहणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नात्याला एक ऊर्जा देण्याची गरज आहे आणि ती ऊर्जा तुम्हाला या आठवड्यामध्ये द्यायची आहे, जेणेकरून तुमचं नातं प- अजून अजून स्ट्रॉंग होईल आणि अजून त्या त्यामध्ये ताकद येईल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मला या आठवड्यामध्ये फॉलो करायच्या आहेत. आणि धनलक्ष्मी किंवा पैशासंदर्भात जर काही गोष्टी असतील तर त्या होतील का या आठवड्यामध्ये, होतील का? श्री स्वामी समर्थ. कोणत्या गोष्टी आहेत जे एखादं काम असेल तर ते होईल का पैशासंदर्भात? श्री स्वामी समर्थ. येस, बघा, मरियाई देवीचा आशीर्वाद आहे तुम्हाला. एखाद्या मरियाई देवीचा मॅसेज आहे. स्त्रियांकी स्त्रियों की माता. जर एखादी लेडीजची जर एनर्जी जर ही असेल किंवा ही एनर्जी राशी तुमची असेल तर त्या देवीचा, मरियाई मातेचा आशीर्वाद आहे तुम्हाला. गावात कुठेही मरियाई मातेचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला या आठवड्यामध्ये एखादी ओटी भरायचा आहे. देवीचा चांगला आशीर्वाद तुम्हाला मिळतो आहे. श्री स्वामी समर्थ. देवीने तुम्हाला चांगला कौल दिलेला आहे. भले तुम्हाला ती देवी नसावी पण ग्रामदैवत म्हणून गावची आहे हे म्हणून तरी तुम्हाला त्या देवीला जाऊन एखादी ओटी किंवा हळदी कुंकू लिहून यायचं आहे. गणपती बाप्पांचा मेसेज काय आहे तुमच्यासाठी? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचं सांगणं असं आहे, एखाद्या समूहाचा चांगला भागीदारी व्हा. मला असं सांगावंसं वाटतंय की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर निगेटिव्ह गोष्टी कोणत्या होत असतील किंवा या आठवड्यामध्ये होत असतील तर चांगल्या गोष्टीची भागीदारी तुम्हाला व्हायचं आहे, निगेटिव्ह गोष्टीचं भागीदारी तुम्हाला व्हायचं नाहीये. गणपती बाप्पांचं सांगणं हेच आहे. गणपती बाप्पांचं सांगणं तुमच्यासाठी हेच आहे की एखाद्या चांगल्या गोष्टी, एखादी चांगली गोष्ट आज होत असेल तर हो बाबा याच्यामुळे माझं चांगलं झालेलं आहे, ह्या गोष्टीचा तुम्हाला सह समूह व्हायचा आहे किंवा त्या गोष्टीचा चांगल्या गोष्टीच्या भागीदारी तुम्हाला व्हायचं आहे. वाईट गोष्टीत इन्व्हॉल्व्ह होऊन किंवा त्या वाईट गोष्टीचा एखादा कलंक अंगावर तुम्हाला लागून घ्यायचा नाही. मला हे थोडक्यात एकच सांगायचं आहे तुम्हाला. अजून तुम्हाला वाटत असेल की या आठवड्यामध्ये एखादं काम तुमचं करायचं असेल महत्त्वाचं तर ते होईल का, हे आपण बघणार आहे. तुमचं कोणतंही काम असेल तर ते मनामध्ये धरा आणि मला प्रश्न विचारा की हा हा ताई हे हे प्रश्न माझा आहे आणि तो या आठवड्यामध्ये होईल का, तर त्याचा आन्सर मी तुम्हाला देईन की होईल किंवा नाही, करावा की नको. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. येस, बाहेरच्या कामामुळे काम होत नाहीये. बाहेरचं जर काय असेल, बाधा वगैरे असेल तर त्यामुळे काम होत नाहीये, डिले होत चाललेला आहे या आठवड्यामध्ये. नऊ मंथ.
नऊ महिने सुद्धा पण लागतील, पण ह्या आठवड्यामध्ये होणं जरा कठीण आहे, कारण निगेटिव्ह गोष्टींचा त्रास आहे तुम्हाला. बाहेरची शक्ती काहीतरी आहे जे तुम्हाला ते काम होण्यासाठी रोखत आहे. थोडा प्रयत्न करून बघा, होईल, पण शक्यतो बाहेरची बाधा काहीतरी आहे त्यामुळे त्रास होत आहे. आपण येणारी अमावस्येची डेक आहे त्यामधून बघूया अमावस्येचा काय संदेश आहे, काय मेसेज आहे, कोणतं कार्य करावे की नको करावं, या आठवड्यामध्ये कोणतं शुभ कार्य करू शकतो का आपण. आपल्या स्वतःचं अस्तित्व काय आहे हे आपल्याला ओळखायचं आहे, महत्वाचं. या पौर्णिमेच्या काळात तुम्हाला ह्या तुमचं अस्तित्व काय आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कार्य करायचं आहे. श्रीकृष्णांची डेक आहे, यामधून कोणता मेसेज आहे तुमच्यासाठी हे आपण बघूया. सम्राज्ञी काली मातेचा संदेश आहे. मगाशी पण लक्ष्मीचा मरियाई मातेचा संदेश तुम्हाला आलेला आहे आणि यातून सुद्धा काली मातेचा संदेश आहे. मरियाई मातेची ओटी तुम्ही भरायला विसरू नका. पालन पोषण हे प्रजनन म्हणजे एखादं लेडीजला जर प्रेग्नेन्सी कन्सिव्ह होत नसेल किंवा त्यावर तुम्ही ट्राय करत असाल तर त्याचा योग तुम्हाला या आठवड्यामध्ये असू शकतो, त्याच्यावर तुम्ही कार्य करू शकता. श्री स्वामी समर्थ. अजून एनर्जी आपण कवड्यांवरती बघूया. या आठवड्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी जर करायच्या असतील, फॉलो करायच्या असतील, कोणती गोष्ट एखादी पॉझिटिव्ह करायची असेल तर देवीचा आशीर्वाद आहे का? आई रेणुका मातेच्या नावानं सांग भलं, जानाईच्या नावानं सांग भलं, उधळ गाय उधळ. श्री स्वामी समर्थ. नक्कीच आशीर्वाद आहे, तुम्ही करू शकता. सकाळी अकरा नंतर ह्या सगळ्या गोष्टी करू शकता, कारण मगाशी सुद्धा डेकमध्ये आलं होतं जस्टिस अकरा नंबर आला होता आणि इथं सुद्धा अकरा नंबर आहे. अकरा नंतर अकरा ह्या आठवड्यात जे जे काय आहे ते अकरा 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 हा अकरा अंक तुमच्यासाठी शुभ आहे. अकरा अकराचं जे आहे त्याच वेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, हे विसरू नका. देवीचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती. श्री स्वामी समर्थ. अवधूत जस्टिस आहे, अकरा नंबर आहे, जस्टिस आहे, कामं होण्यासारखी आहे, देवीचा उजवा कौल आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली सांगायला विसरू नका. शेअर देखील करा ज्यांना एनर्जीची गरज आहे किंवा त्यांना त्यांच्याही आयुष्यात काही प्रॉब्लेम सुरू असतील या राशीच्या लोकांना, तर त्यांना सुद्धा ही एनर्जी शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.